नमस्कार शेतकरी बांधवांनो, ऑक्टोबर हिटमध्ये योग्य न्यूट्रिशनच्या व्यवस्थापनामुळे कशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप होत आहेत, त्याशिवाय ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या अद्रक पिकास उपलब्ध केल्यामुळे कशा प्रकारे उत्तम क्वालिटीचा प्लॉट तयार होत आहेत, यासंबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला आणि बाजूचे नोटिफिकेशन बटन दाबायला विसरू नका. त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. चला तर बघूया योग्य न्यूट्रिशनचा अद्रक पिकास आलेला जबरदस्त रिझल्ट.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आहे 6 ऑक्टोंबर. आज या ऑक्टोबर हिटच्या याच्यामध्ये आपण बघतो की हा प्लॉट जो आहे अतिशय चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे आणि बहुतांशी आपण बघतो की बऱ्याच शेतकरी बांधवांनी या ऑक्टोबर हिटमध्ये आपलं न्यूट्रिशन थांबवले होते, कारण की त्यांना स्पॉटची भीती होती. याही प्लॉटमध्ये 2 स्पॉट होते, पण आपण जे आपले न्यूट्रिशन आहे ते कंटिन्यू ठेवले, त्यामुळे त्या 2 स्पॉटच्या व्यतिरिक्त कुठेही स्पॉट डेव्हलपमेंट झालेलं नाही. आपण बघू शकतो की किती चांगल्या पद्धतीने हा प्लॉट डेव्हलप झाला आहे. फुटव्यांची क्वालिटी पण सुद्धा खूप चांगली आहे, पानाची ग्रीनरी पण खूप चांगल्या लेवलवर आहे आणि त्यासोबतच ज्या प्रकारचा कंद पाहिजे की आता जवळजवळ 3 महिने अद्रकीच्या प्लॉटला होत आहे, काही 3.25 महिन्याचे होत आहेत, तर ज्या पद्धतीने कंदाची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे त्याच प्रकारचा कंद या ठिकाणी होतोय. सर, <clears throat> आपण जी 5 लिटरची न्यूट्रिशनची जी बकेट दिली होती याला, तर त्याचे कसे रिझल्ट मिळाले बरं, डेव्हलपमेंट झाली बरं?
भरपूर क्वालिटी मेंटेन झाली सर. क्वालिटी एकदम हिरवीगार चकचकाकी आली आणि परत वाढ पण झाली. <clears throat> पिवळापणा येत होता तर ते पिवळापणा पण बंद झाला. सगळे एकदम क्वालिटी मेंटेन झाली ती.
शेतकरी बांधवांनो, बघू शकतो आपण की सगळा प्लॉट हा एकदम हिरवा आहे आणि ज्या प्रकारची जी ग्रोथ पाहिजे की न्यूट्रिशन मॅनेजमेंट प्रॉपर केल्यामुळे काय होतं की बहुतांशी शेतकऱ्यांच्या प्रॉपर कंदाची डेव्हलपमेंट होत नाही. आपण याही परिस्थितीमध्ये जास्त पावसामध्ये सुद्धा प्रॉपर न्यूट्रिशन मॅनेजमेंट केलं आणि ऑक्टोबर हिटमध्ये सुद्धा व्यवस्थित प्रकारचं न्यूट्रिशनचं नियोजन केलं, त्यामुळे सगळ्या प्लॉटची जी ग्रोथ आहे, कंदाची जी ग्रोथ आहे, फुटव्यांची जी ग्रोथ आहे किंवा आपण जे म्हणतो की पानांची जी ग्रोथ आहे ती सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आहे. झाडाची प्रकाश संश्लेषण क्रियासुद्धा प्रॉपर चालू आहे. पूर्ण प्लॉट हा हिरवा आहे आणि त्यासोबतच यानंतर जे जे पुढचे जे न्यूट्रिशन आहे की ज्याने कंद फुगला पाहिजे, कंदाची जाडी वाढली पाहिजे आणि ते सुद्धा प्रकारचे न्यूट्रिशनचे मॅनेजमेंट, पोटॅश प्लस फॉस्फरस आणि त्यासोबत काही युनिक आपण मायक्रो ऑर्गॅनिझम त्याच्यामध्ये डेव्हलप केलं आहे की ज्यामुळे काय होईल की कंदाची सुद्धा प्रकारे चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट होईल, कंद चांगल्या प्रकारे फुगेल आणि त्यासोबतच जे स्ट्रेस आहे ऑक्टोबर हिटचा आणि जास्त पावसाचा आणि थंडीचा या स्ट्रेसमधून सुद्धा काढण्यासाठी पिकाला ते बाहेर काढले. त्यासोबतच शेतकरी बांधवांनो, आपण मार्केटमधून सुद्धा ऑक्साईड फॉर्ममधलं पोटॅश जर घेतलं तर त्याच्याही चांगल्या प्रकारचे रिझल्ट येऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, योग्य मॅनेजमेंट आणि पिकाला हवं जे आहे ते योग्य उपलब्ध केल्यामुळे कशा प्रकारे प्लॉट डेव्हलप होऊ शकतो हे आपल्या डोळ्यासमोर आहे. जे गरजेचं आहे तेच आपण या प्लॉटला दिलं आहे. अनावश्यक खर्च कुठलाही या प्लॉटला झालेला नाही. फक्त योग्य नियोजन आणि योग्य न्यूट्रिशन मॅनेजमेंट केल्यामुळे ह्या सगळ्या प्लॉटची क्वालिटी आपल्यासमोर आहे. धन्यवाद.